निष्ठावंत खासदार संजय जाधव यांनी एक निष्ठावंत कार्यकर्ता दीपक जैस्वाल यांच्या ओंकारा नवरात्र महोत्सवास भेट. ओंकारा मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष दीपक जैस्वाल यांच्या वतीने श्री जगदंबा नवरात्र महोत्सवाचे आयोजन परभणी शहरातील विद्यानगर येथे मागील सत्तावीस वर्षांपासून करण्यात येते. परभणी जिल्ह्यातील सर्वात मोठ्या दांडिया गरबा महोत्सवाचे आयोजन ओंकारा मित्र मंडळाच्या वतीने करण्यात येते. या महोत्सवात परभणी जिल्ह्याचे लाडके निष्ठावंत खासदार संजय जाधव यांनी भेट देऊन एक निष्ठावंत कार्यकर्ता दीपक जैस्वाल यांनी आयोजित केलेल्या नवरात्र महोत्सवाचे कौतुक केले आहे. यावेळी दीपक जैस्वाल यांच्या वतीने खासदार संजय जाधव यांचे भव्य स्वागत करण्यात आले. ओंकारा मित्र मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या महोत्सवात आकर्षक विद्युत रोषणाई, लयबद्ध साऊंड सिस्टीम, सर्वात मोठ्या मैदानात स्पर्धा होत असल्याने परभणी शहरातील विविध भागातील महिला, युवती, युवक, कपल मोठ्या संख्येने सहभागी होत आहे. विशेष म्हणजे दांडिया गरबा स्पर्धेतील विजेत्यांना दररोजच्या दररोज बक्षीस वितरण करण्यात येत आहे. महोत्सव यशस्वीतेसाठी ओंकारा मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष दीपक जैस्वाल, मंडळाचे पदाधिकारी परिश्रम घेत आहे.
आणि मी ओंकारा मित्र मंडळ आणि त्यांचे संस्थापक अध्यक्ष दीपक भैया जयस्वाल यांनी ज्या पद्धतीने गेल्या सत्तावीस वर्षापासूनची ही परंपरा आज चालू ठेवलेली आहे, ह्याच्यासाठी त्यांचं खूप अभिनंदन. आपण एखादं पाऊल टाकले तर त्या पावलावर पाऊल टाकल्याने लोक असली पाहिजेत, चांगलं काम करायला लोकांनी पुढे आलं पाहिजे. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की दीपक एक चांगल्या कामासाठी, एक चांगल्या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून किंवा धार्मिक कार्याच्या माध्यमातून दीपकनं आपली ओळख गेल्या सत्तावीस वर्षापासून या परभणी शहरावर उमटवलेली आहे. निश्चित त्याचं कौतुक करावं तेवढं या ठिकाणी कमी आहे. विशेषतः दीपकनं मला आत्तापर्यंत कधी पाच रुपयाची मागणी केली नाही किंवा कधी रुपयाचं माझ्याकडून सहकार्य घेतलं नाही, हे बी मी अभिमानानं सांगतो.
चालू असताना परभणी जिल्ह्याचे लाडके खासदार एक निष्ठावंत अशी त्याची ओळख आहे. पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतात सुद्धा अशी त्यांची ओळख झालेली आहे. सगळे खासदार इकडे तिकडे जात असताना एक निष्ठावंत काय असते, एक निष्ठावंतपणा काय करायचा असतो, त्याच्यात कसं असतंय, हे आमच्या खासदार साहेबाकडून आम्ही बघितलंय. आणि कुठलाही मान पान न घेताना, कुठलाही विचार न करता जे की माझ्या कार्यक्रमाला आलेत खासदार साहेब, हेच एक एक निष्ठावंत कार्यकर्त्याची ओळख आहे आणि एक निष्ठावंत नेत्याची ओळख आहे.